आता इकडं काय करतात <coughs> सिटीसाठी तुम्हाला सांगतो, शालू हळदीचा पूजा लागली स्वयंपाक करायला. कोणी सांगितलं स्वयंपाक करायला काय? तर सागर स्वीटीचं लगीन जवळ आले, तर आज पूर्ण फॅमिली आलेली आहे बारामतीमध्ये. तर स्वीटीचं शालू हळदीचं आणि साखरपुड्याची साडी घ्यायची आहे. आणि सागरचा सुद्धा पोशाख काढायचा आहे त्याचा, ते हळदीचा आणि ह्याचा. मग कसं ठरलंय की सागरचे कपडे नवरीने घ्यायची आणि नवरीचे कपडे नवरदेवाने घ्यायची, असं एकामेका साठ लुट आहे. तर चला, तर समधी जिंतीतनं आले ती आता दुकानामध्ये. तर तिथं कसला शालू घेतोय, कसल्या हळदीची पिवळी साडी वगैरे, शालू चुनरी वगैरे काय सँडल ही समजा घ्यायचे. नवरदेवाला सुद्धा ते बुटाटपासनं समजा घ्यायचंय. तर आता तुम्हाला सांगतो काय म्हणतात त्याला, बूट बूट सॉक्स वगैरे काय.
बूट
तर तिथं आले सागरची मम्मी, त्याची आजी, मामा आणि त्याचा चुलत भाऊ. तर इकडनं तुम्हाला सांगतो स्वीटी आली. तर स्वीटी बरोबर कोण नाही, तर स्वीटी आलीच नाही, ताईंदाजी आली नाही.
ताईन भावालाच नाही तर चलाच म्हणलं.
ताईंदाजी म्हणले तुमच्याकडे ढकलत होती. ताईदाजीला ह्यातलं काय कळा नाही आणि तिथल्या पाहुण्यांना काय कळा नाही, कोणालाच काहीच कळा नाही. तिथं दुकाना गडबडायला लागले ती. तर ती मला फोन आला की सरळ तुझ्या बायकोला घेऊन ये म्हणले. कोणाला तिथं काय कळा नाही म्हणली का
काय पण नका म्हणू, इथं येणार पण नाही असं म्हणलं. बसा तसंच तुमचं तुम्ही जा, माझ्यापाशी काय नाही, तुम्हीच घेणार आहे सगळं कसं पण.
कोणालाच काय कळा नाही. कसली साडी हळदीला साडी कसली लागती, लग्नाला कसली असते, चुनेरी म्हणजे काय, काहीच कळा नाही कोणाला.
एवढा माणूस
ती सर म्हणली कोणालाच ह्यातलं काय कळत नसतं म्हणली. तायदाजी म्हणले आम्ही तर येतच नसतो, आम्हाला काय कळा नाही, लग्नात लोक नावं ठेवतात. पांड्या म्हणलं आपल्याला जमा नाही, आय म्हणली मला जमत नसतं, आय पण आपाला पूजा पण अंग काढून समध्याने घेतलंय.
राहतो कसे बसले गोड घाला हातात,
सरळ समध्याने आता ठरवलं एक काम करा म्हणली, एक शेवटचा पर्याय प्रियंकाला बोलावं म्हणली. ती प्रियंका बघन काय आहे ते. हे म्हणली आता शिक मी दिसली वय म्हणली, अख्खं लग्न आता होतं आलं म्हणली, आता पहिल्यापासून समधी सूत्र दिली असते, माझ्या नियोजन केलं असतं. नाही म्हणली हिच्या हातपाया पडलो आता कसं तरी हिला उरकाय लावलंय आणि हिला आता चालवलंय तिकडं कपड्या दुकानात.
का बसा तुम्ही
समजा अख्खं दुकानदार अख्खं समधी थांबले ती ही जी वाट बघत आतुरतेने. ती म्हणल्या तुझ्या बायको लवकर घेऊन ये, काय असन ती बघते ना आता ही बघन पुढलं नियोजन कसला शालू वगैरे आम्हाला काहीच कळत नाही त्यातलं. चल ग चल,
शालू म्हणजे तसला.
कुलूप लावा घराला.
काय तुला कळतंय का? कोणालाच काय कळत नाही. ती फक्त म्हणली प्रियंका लवकर घेऊन या, वेळ घालू नका, कारण एक एक सेकंद लय महत्वाचं आहे सर्वांसाठी.
राहतो गोड घाला हातात.
आता प्रियंका भाऊ काय तिथं घेऊन चाललोय बाबा, मला माहित नव्हतं एवढी माहिती तिला. चला आता डायरेक्ट कपड्या दुकानात. हे महालक्ष्मी टेक्स्टाईल बघितलं का, एवढं मोठं बारामतीतलं सुप्रसिद्ध दुकान आहे. बघितलं आतमध्ये लांब लचक आहे. आणि इकडनं येणारा तो भिगवणचा रोड आणि इकडं असा बारामतीत आज जाणार एम I D सीमध्ये दुकान आहे. मस्त बाई बसता हे भरायला. इथनंच आपल्याला शालू नवरीचा नवरदेवाचा ड्रेस घेतोय आपण. ऑल फॅमिली आली तर चला.
चला <clears throat> कपड्या दुकानात पोचलोय. ए बाकी इकडं सागरची मम्मी
झालं तुझं चालू.
सागर हा अरे चप्पल काय उडावली काय कोणी?
आणि इकडं आजी, सागर, सागरचा मामा, सागरचा चुलत भाऊ सका हे आले.
चपल्याचा गोळ झाला.
ते तुला सांगितलं ना का आलो रे, कशामुळे आलो?
होय, कशा कशामुळे आलं?
तुम्ही समजे घाबरला, हात हात पाय लाटलाट कापायला लागलं समजायचं.
तू हे आली आधार द्यायला म्हणून म्हणून तिला घेऊन आला.
दाजी म्हणलं जसं असेल तसं उठून तुझी बायको तुझी बायको घेऊन जा बरं पहिले तिकडे म्हणला.
हो, मी तुम्हाला यायलाच नको म्हणत होते, तुम्ही काय
त्या कोणालाच कोणालाच तिथलं काहीच कळणार.
तिला तिला माणसं भेटत म्हणून ती तर म्हणजे येऊ नको. तिला घेऊन आला.
ती म्हणले गप्पा बरं का माझी दाब भरली, तुम्ही मला उघड करू नका म्हणले, आधी दाब भरली.
घाबरते मला आधी.
हा मग काय तर आपलं जिथं बसता भरला तिथं महालक्ष्मी.
हा. आता कुठं घरी जायचं?
बरं चला आता इथं सागरचा ड्रेस बघितला, अजून बघतोय दुसऱ्या दुकानात जायचंय. आता कपड्याच्या दुकानात ना बघा दुसऱ्या दुकानात ती गेले, ती आम्ही आलोय घरी. पोर लय रडत होते, पोरांच्या नावाखाली आलो, पण ओरिजिनल मध्ये प्रियंका लागली तिथं घाबरायला. म्हणजे बाया पहिलं घरी चला म्हणले, कारण की माझं लय हे माणसं एवढी आल्या ते नवीन, ह्यातलं तर आपलं कोण दिसत नाही रोजच्या यातलं, फक्त पांडू भाऊजींना सागर दिसतोय. की मावशीन काकानं ह्यांना वर्ष झालं बघितलं, मला ह्यांना बघून भ्याव वाटतंय म्हणले. कुठे गेली म्हणले घरी झाला म्हणून तिकडे तिकडे काय दुकानात गेलो नाही आम्ही.
काय पण नका म्हणू उगाच विनाकारण.
आणि सिटीला बहिली आणि बया म्हणली तू कसले कपडे घातलेत म्हणले, तोंड तरी दाखव मी बिली कसली.
एक शब्द तरी खरा आहे का ह्यातला?
ती सिटी म्हणली अगं मामी मामी मीच आहे.
धरा पाणी द्या उभा राहिला
घरी आली पातीला बरं पाणी पिली तो <laughs> बरं वाटायला लागलं.
का?
भीती का तू? दाजी तर म्हणलं तुझ्याशिवाय तिकडं पो ही निघणार नाही नवरा नवरीचा ड्रेस. मी म्हणली मला नाही त्यातलं काय कळत, माझे मला तुम्हाला सांगतो कळत नाही तिला दुनियात माझं बनेल आहे का कोणाचं आहे. एकदा म्हणली हे आपाचा बनेल ह्यात कोण टाकला दिला फेकून. अगं म्हणलं येडा फोदा म्हणलं माझा ती बनेल.
किती काय पण म्हणताय उगाच उगाच काय नका.
मग काय तुला माफ नाही, घरचं माझं कळा नाही आणि ते नवरा नवऱ्याचं कधी काय कळतंय का मग सारं सांग.
हा
चल बरं दुकानात नेतो तुला.
आता कुठं आला मग? दोन तास झालं तिकडंच हिंडत होता, फिरत होता.
हा मग तुझ्या बघितलं तू केलं फायनल.
तिथं होता होय तुम्ही?
मग ती असलं कसलं म्हणले कपडे घ्या.
तिथं होता होय तुम्ही तेव्हा?
मग
बसला काय?
ए आधार
आता समधी आल्यात म्हणल्यावर तुम्हाला सांगतो विषय झालाय काय. आता तिकडली नवरीकडली समधी आल्यात म्हणजे आपलीच पाहुण्या रावल्या समधी घरचीच. आता काय पूजा लागली स्वयंपाक करायला. कोणी सांगितलं स्वयंपाक करायला?
त्यांनी जेवायला बनव
काय म्हणला जेवाय?
बनव म्हणतात.
हा
चपात्या बनवायच्या, बटाटे टाकल्यात उकडायला, पिवळा बटाटा.
वरण भात भाजी.
वरण भाजी दुसरी बनवायची की राणी गेली, राणी येते या.
बर ठीक आहे, करा दोघी मिळून मग.
आंबा आणायला गेली, रस बनवायचा.
प्रियंका करा दोघी करू लागते का का तिथं बिहा वाटतं या.
हा हो, किती खोटं बोलताय, गप्प बसा बरं का तुम्ही.
जेवाय वाढ नको तू, जेवाय वाढ नको, फक्त स्वयंपाक कर.
जा तुमची वाट म्हणता ना, असला काय रस्ता बिस्ता चुकलाय काय भावड्या म्हणता, दोन तास झाले.
जावा.
घाबरते हो ती, घाबरली की आल्या आल्या तर हांडाभर पाणी पिले. मी की भेलो म्हणलं कधी बी एवढं पाणी पित नाही.
काय?
अयो फिल्टर तुम्हाला सांगतो गळायला लागला.
आ? आंबा ते लागलं मला एकदा खूप.
दाखव दाखव इकडे पण दाखव की काय काय आणलं आंबन अजून.
श्रीखंड.
होय ते टरबूज आणा का जायचं ग?
गप्प बसा. तुमचं तर काय माणूस आपुलकी नाही विचार पण तुमचं तर काय.
माणूस आपुलकी नाही तुला. हिला लय मोठ्या मोठ्या तुम्हाला सांग आमंत्रण येतात. मग आता आम्ही खरबूज का ह्या चौकात बसलोय तिथं बसतोय रस्त्या ठिकं घेऊन ये, टरबूज घेऊन जावा. हिला असलीच आमंत्रण येते सारे. काय करावं आता? आता ही समधी कपडे घेते ती. घरी आलतो जेवण केलं निघाले. आता शंभू आलाय माझ्या बरोबर जायचं म्हणून म्हणतोय या. तर बारामतीमधलं हे मोठं दुकान आहे बघा, सम्यक लाईफस्टाईल, नवरदेवाचा संपूर्ण पोशाख. चला आलो बघा दुकानात. अजून ह्याचं घेणं येणं चालू आहे. ए, झालं का सागर? फायनल झालं का?
अजून खाली जायचंय.
खाली जायचंय का? घेतल्यावर बापू नवरदेवाचा ड्रेस वरती. पांडू ही कुठे आहेत?
मामा बाहेर गेले.
हा मावशी ही कुठे आहेत?
ते सुटीला खायला भूक लागली म्हणून खायला गेले.
लगा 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 लय अवघड आहे.
घ्या की इथं अमृतात चांगली क्वालिटी मिळते.
लग्नाचा ड्रेस घेतलेला आहे ना आता. हा कशाचा घेतला आपण?
आपल्याकडे नाही.
साखरपुडा. तर साखरपुड्याचा असा ड्रेस घेतला बघा. आणि असा हा शर्ट घेतला. शर्ट परत बदलून घेतलाय त्याने. हा घेतला होता, मी बदलायला लावला. हा जरा डिझाईन भारी वाटली मला आणि हा एकदम प्लेन होता.
माझा मित्र कोण आहे? सचिन आहे.
ओके आवडला ना?
आलो सर, पॅकिंग करून घेऊन येतो.
हा जमतंय सर, जमतंय. चला साखरपुडा झाला, लग्नाचा झालाय, हळदीचा. चला आता बुटन शूज. आता हे गेलते बघा बाहेर आखी, परत मावशी हे बाहेर गेलते, आता आले त्या खाऊन पिऊन आल्या त्या मस्त पैकी. तोपर्यंत आम्ही घेतोय ड्रेस हे ते. आता नवरदेवा शाल राहिले होते म्हणून वरती आलोय आता आम्ही. शाल बघतोय.
ते अंगावर टाकायला, खांद्यावर टाकायला. अशी करून घरी करते ती. हळदीला जाताना.
हम्म.
ती नवरदेवाची लाल असते रा- म्हणजे असं गुलाबी कलर ती नवरीची आहे.
हे कोणाची?
नवरीची.
नाही नाही, नवऱ्याची नाही ते.
आता इकडे शालीचा प्रकारच वेगळा आहे. आमच्याकडे तर लाल असते ते शाली.
हा, होय अरे.
हे पण शाल बघितले, पण हे बारकच आहे परत.
नाही नाही, शाली नाही.
फॅन्सी मध्ये आलेलं आहे.
हा
हा, सत्काराला देते हे अशा सत्काराला देते. सत्काराला देते ती शाल.
परत विषय कसा असतो आमच्याकडं, ते नव मामा मामीने धरायचं असतं या.
हा, देवा.
हा वर धरायचं असतंय.
देवा.
हम्म. ते देवाकाला आहे ना, आपलं धोतर पान लागतं ते.
हा देवा
नाही, आमच्याकडे शाल.
ती शाल जी नवरदेवाच्या अंगावर असते पुन्हा ती धरते ते, म्हणून आम्हाला तीच लागणार आहे. मग शाल आम्ही घेतोय परत हो ना शिटे?
कसला कलर तो घेतला?
हा, हेच घेतो आम्ही.
चला असू दे, शाल परत घेऊ.
गुलाबीच कलर
मध्ये लागतो.
हा
बाकीचं घेतलंय समजा, आता मग फक्त शाल राहिले होते म्हणून आलतो वर.
चल गे सुट.
चला
चल.
तिसऱ्या मजल्यावर आलोय बघा, आता लिफ्टाने जायचं खाली.
नाही
खाली welcome साडेसात.
आता इकडं काय करतात <coughs> सिटीसाठी तुम्हाला सांगतो, शालू हळदीचा आणि साखरपुड्याची साडी बघते ती.
थोड्या वेळाने, थोड्या वेळाने.
तिसऱ्या मजल्यावरती आलो आम्ही.
मला काय हिथून तिथून काय मला
आता बघू कुठला होतोय ते फायनल.
अशात नाही, दुसऱ्यात दाखवा की.
काठपदरमध्येच बघायचं.